Shri swami samarth. Vasudev Balwant Phadke यांच्या बाबतीत घडलेली आजची ही महाराजांची लीला आहे. बंडखोर वासुदेव बळवंत फडके हे 2-3 वेळ अक्कलकोटात जाऊन त्यांच्या मनोदयाप्रमाणे गुप्तरीतीने त्यांनी आपला हेतू महाराजास दर्शविला, परंतु महाराजांनी आज्ञा दिली नाही. एक वेळ आपली तलवार नेऊन महाराजाजवळ ठेवली आणि मनात असा संकल्प केला की महाराजांनी ही तलवार माझे हातात दिली तर सर्वत्र आपला जय होईल. परंतु महाराज भूतभविष्य जाणणारे. त्यांनी एका सेवेकऱ्यास हाक मारून तलवार नेऊन तरटीचे झाडावर ठेव असे सांगितले. वासुदेवराव निराश होऊन आपली तलवार घेऊन गेले, परंतु पुढे तिजपासून त्यांना जय मिळाला नाही. यावरून असे दिसते की महाराजांनी नको म्हणून सांगितलेली गोष्ट केली असता त्यात यश यावयाचे नाही. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.